नमस्कार मित्रांनो, ही आयुक्तांची गाडी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की माननीय आयुक्त यांच्या वाहनासाठी राखीव पार्किंग. मला या व्हिडिओच्या माध्यमातून असं विचारायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये असा कोणता कायदा आहे की ज्याच्या अन्वये महानगरपालिकेच्या परिसरामध्ये असं ह्याच्यासाठी राखीव, त्याच्यासाठी राखीव असा कोणताही कायदा नाही, असं कोणतंही आरक्षण नाही बरं का, कमिशनरसाठी ही जागा, नागरिकांसाठी जागा, असं काही नाही आहे. नंबर 1, आता ही जी गाडी आहे आयुक्त वापरतात. खरं तर आयुक्तांना अशी कोणतीही गाडी वापरण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नाही. एक तर हिरवी पाटी असली पाहिजे किंवा पिवळी पाटी असली पाहिजे. ठेकेदाराची गाडी वापरणं म्हणजेच भ्रष्टाचाराला उधाण देणं अशा प्रकारचं काम आहे. महानगरपालिकेच्या स्वतःच्या गाड्या आहेत, स्वतःचे ड्रायव्हर आहेत, हे असून सुद्धा पालिका जर खाजगी ठेकेदाराच्या गाड्या घेत असेल तर त्या जुन्या गाड्यांचं करायचं काय आणि त्या ड्रायव्हर लोकांनी करायचं काम काय, असा एक प्रश्न आहे. याच्या पूर्वीचे जे आयुक्त होते ते जवळपास 5 गाड्या वापरत होते आणि 5 गाड्यांची जवळपास 10 लाख रुपये महिन्याचं ते बिल काढत होते. म्हणजे या पालिकेला लाभलेला म्हणता येईल नाही, वाटोळं झालं त्या पालिकेचं. सर्वात भ्रष्ट आयुक्त शेखर सिंग हे अशा प्रकारच्या 5 गाड्या वापरत होते आणि महिन्याला त्याचं 10 लाख रुपये बिल काढत होते. आज या पालिकेची अवस्था अशी आहे की या पालिका आशिया खंडातील एक काळाची सर्वात श्रीमंत पालिका आज 22,000 कोटीच्या उंबरठ्यावरती आहे. त्याच्यामध्ये याही प्रकाराचा समावेश होतो. आणि हे आयुक्त आता जे नवीन आलेले आहेत श्रावण हर्डीकर, हे किती गाड्या वापरत आहेत त्याची आपण बिलांची माहिती घेऊ आणि जनतेच्या त्या सगळं उघडं करून टाकू की कशा प्रकारे ज्यांना पालिका वाचवण्यासाठी किंवा त्यांना पालिका चालवण्यासाठी जर नेमलं जातं तेच पालिकेच्या लुटीमध्ये कशा प्रकारचा सहभाग घेत असतात. तरी ही खाजगी गाडी आहे, ही इलिगल गाडी आहे. एक तर हिरवी पाटी पाहिजे किंवा पिवळी गाडी पाटी पाहिजे. तसं न करता खाजग्या गाड्या वापरून पालिकेच्या गाड्या पडून आहेत, पालिकेचे ड्रायव्हर पडून आहेत आणि पालिकेवरती कर्जसुद्धा असं डोंगरा एवढं पडून आहे. 22,000 कोटीचं कर्ज, त्याच्यात ही थोडीशी आयुक्तांच्या वतीनं थोडीशी वाढ, महिना 10 लाख रुपये. पूर्वीचे आयुक्त बिल काढत होते, यांचं किती निघतंय तेही आपण बघूया. धन्यवाद.